नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणामध्ये आता मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर राज्याच्या नेत्यांचं लक्ष लागलेलं आहे पालकमंत्री पदाची. प्रत्येकाला असं वाटतं आपला जिल्ह्याचा आपणच पालकमंत्री व्हावा, जेणेकरून आपल्या जिल्ह्यामधले आपल्याला कामे करण्यास सोयीस्कर जातात. तर दुसरीकडे तीन पक्ष एकत्र असल्यामुळे अनेक दिग्गजांना मंत्रिपदापासून आपली संधी हुकलेली बघावी लागलेली आहे. तर राज्याच्या आता या ठिकाणी पालकमंत्री ठरवत असताना अनेक बदल करण्यात आलेले आहेत. असे काही जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी अजूनही वाद सुरू आहे. दोन दोन मंत्री, तीन तीन मंत्री एकाच जिल्ह्यामुळे कोणाला पालकमंत्री करायचा हा प्रश्न आता तिन्ही पक्षांपुढे उभा टाकलेला आहे. तर याच यादीनुसार आता बघूया कोणाकडे कोणती पालकमंत्री पद आहे. गणेश नाईक ज्यांना ठाणे जिल्हा हवा आहे, मात्र त्यांना मुंबईसाठी त्यांचं नाव पुढे आहे. मंगल प्रभात लोढा या ठिकाणी मुंबई उपनगर, Eknath Shinde ठाणे जिल्हा, पालघर प्रताप सरनाईक, रायगड भरत सेठ गोगावले, आदिती तटकरे आणि भरत सेठ गोगावले यांच्यामध्ये कोडवार आहे. रत्नागिरीसाठी उदय सामंत, सिंधुदुर्ग नितेश राणे, जालना अतुल सावे, सातारा जिल्ह्यासाठी शिवेंद्रराजे भोसले यांचं नाव आघाडीवर आहे. जवळपास ही यादी निश्चित आहे. छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, यवतमाळ अशोक उईके, बुलढाणा आकाश फुंडकर, संजय राठोड नांदेड जिल्हा या ठिकाणी संजय राठोड यांचा जिल्हा बदलण्यात आलेला आहे. माधुरी मिसाळ हिंगोली, नाशिकसाठी माणिकराव कोकाटे, नंदुरबार जयकुमार रावल, धुळे जिल्ह्यासाठी जयकुमार रावल यांचंच नाव सध्या चर्चेत आहे. दोनपैकी कोणता जिल्हा मिळू शकतो? जळगाव जिल्ह्यासाठी गुलाबराव पाटील, नगर जिल्ह्यासाठी राधाकृष्ण विखे पाटील, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे या ठिकाणी गुलाबराव पाटील महाजन आणि गुलाबराव पाटील जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री कोण होणार? भरतशेठ गोगावले आणि आदिती तटकरे. धुळे आणि नंदुरबारचाही विषय ऐरणीवर आहे. आपल्याला याचबरोबर ती बघायचे आहेत की धनंजय मुंडे यांचा आता पत्ता कट होताना दिसत आहे. पालकमंत्री पदी त्यांना या ठिकाणी संधी मिळताना दिसत नाही. पंकजा मुंडे यांना मात्र ही संधी मिळत आहे. आशिष शेलार यांचं मुंबईमधून पत्ता कट होताना दिसत आहे. आपल्याला या पालकमंत्री पदावरून काय वाटतं कमेंट करा. छगन भुजबळ यांनाही धक्का बसलेला आहे. धन्यवाद.